आत्ता पण काय गोट्या खेळत होता का अरे हे फोटो काय बावळ लोक आहेत का नाही नाही सर ही काय वेळी लोक आहेत का खिशात काढ हात काळाली लय शहाण काम करतोय तू इथं आत्ता पण काय गोट्या खेळत होता का अरे हे फोटो काय बावळ लोक आहेत का नाही नाही सर ही काय वेळी लोक आहेत का खिशात काढ हात काळाली लय शहाण काम करतोय तू इथं खोर तू बनू नको तुला सांगतोय या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेले हे खराब क्वालिटीचं झाले हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील इथे यांना राहायचे त्यामुळे हे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे तुझ्या अधिकाऱ्याची पण माहिती आहेत त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट कं, कं, तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं बरं हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे